हॅलो.
हॅलो.
हा.
कुठं आहे सा?
हाय, मी तर बाहेर आलोय आता, मी येत नाही घराकडे, लक्षात ठेव.
अहो असू दे, या की घालूया तिथं जाता त्या इंग्लिश स्कूल मध्ये, सकाळी बघून आलेलं तिथं.
काय इंग्लिश स्कूलमध्ये घालूया? मी सांगायला लागलो तुम्हाला, तुमचं ऐकून झाला 2 दिवस तुम्हीच लावला असेल तिथं प्रायव्हेट स्कूलला घालायचं, प्रायव्हेट स्कूल. अगं सरकारी शाळेत घालूया की पोरासनी हा या माध्यमिकला, काय असं करल्यास?
अहो कोण घालतंय सरकार शाळेत सांगा बरं, आता सगळ्यांची पोरं इंग्लिश स्कूलला आहेत.
कोण घालते म्हणजे मग ते सरकारी शाळेत कोण जाते मग तिथं? काय रोबोट जातात का शाळेत?
ते मला माहित नाही बघा, इंग्लिश स्कूलला घालायचं असलं तर घालायचं, नाही तर राहू दे, पोरग घरात राहू दे मग.
पोरग घरात राहून दे म्हणजे पोरग्याचं काय करणार मग पोरग्याला घरात ठेवून? हा,
काय तर करायचं बघतो माझं मी काय करायचं ते.
म्हणून मी येऊन आली बघ घराकडे, असलं काय करत जाऊ नकोस. हा,
अहो आता सगळीजण इंग्लिश स्कूलला घालायल्यात, सगळ्यांची पोरं गाडीतनी बसून चालल्यात, ही रिक्षान जातंय कोण इष्टीतनं जातंय, मला वाटत नसेल का सांगा बरं माझं पोरग इष्टीन जावावं.
तुझ्या पोरग्याला की नाही पोकलँडवर नेऊया, पोकलँडचं पहिलं दाताच नाही पुढची त्या फळी बसवून नेऊया. खरं सरकारी शाळेतच पोरग जाणार, लक्षात ठेव. तू नाही ते सांग ना.
अहो असं काय करायला, ऐका की माझं, इंग्लिश स्कूलला कसलं भारी शिकवत्यात, डिसिप्लिन शिकवत्यात, बसायचं उठायचं वागायचं, चार माणसात कसं राहायचं सगळं शिकवत्यात, जेवायचं कसं खायचं कसं, नख काढायची व्यवस्थित, केस कापायचं, आठवड्यातनं सगळं चेक करतात तिथं.
होय, मग आपण दोघ जण का नाही संध्याकाळी पोरं शाळेत आल्यावर जेवल्या आपल्या दोघांनी काय काम असते? आपण दोघं काय करतोय? मौत का कुवामध्ये आपण काय गाडी फिरवतोय? आपल्याला कामं काय आहेत मग? ही सगळी कामं शाळेची नाहीत, ही सगळी कामं आपली आहेत. आपल्या पोरासनी आपण शिकवायचं, केस दात जेवण खाणं बसणं उठणं. पैसे देऊन तिकडे शिकवायला तू घरात तुला वेळ नाही, तुला मालिकेत नाही ह्याच्यात वेळ मिळत नाही, पिक्चर मधनं मालिकेमधनं का मला माझ्या कामातनं वेळ मिळत नाही? मिळतोय वेळ, फक्त चाल पळता पाय.
हे बघा मला मराठी शाळेत घालायचं नाही, इंग्लिश स्कूलला घालायचं असलं तर घालायचं.
पोरं मराठी शाळेतच जाणार, एक लक्षात ठेवायचं. काय तुझी पोरं काय नाही सांगू, इंग्लिश स्कूलला जाऊन आता मला माहिती आहे सगळी पोरं काय काय दोन्हीकडे शिक्षणाचं एकच म्हणजे हे आहे, बदल काय नाही, दोन्हीकडे एकच आहे. तुम्हाला ते सांगू नकोस, उगाच पैशाला कार करू नकोस. सरकारी शाळेत घालूया, वया पुस्तकं फ्री मिळतात, जेवण मिळतंय, पोरासनी चांगलं संस्कार मिळतात. तू उगाच लोकांचं शेजाऱ्यानं घातलं शाळेला म्हणून तू तुझ्या पोरासनी घालू नकोस. तुझ्या पोरासनी अभ्यास सुचतोय का बघ, कुवत तुझ्या पोरांची हाय का बघ. आपली पोरं हाय अशी मराठी शाळेत जाऊ द्या. उगाच त्यांच्या पोरासनी रिक्षा न्यायला येत्या म्हणून आपल्या पोरासनी नाही पोकल्यांना न्यायचं, पोकल्यांना बुलडोजर न्यायचं ओढत. खरं आपली पोरं सरकारी शाळेत जाऊ द्या. ज्या शाळेत मी मोठा झालो, लहानाचा मोठा झालो की नाही, भले होऊ दे मी नवीन नापास, खरं माझं पोरगं सरकारी शाळेत जाऊ दे. सरकारी शाळा ओस पडल्या राणी, हे लक्षात ठेवा. आपण विचार करायचा.
अहो असू दे की आता तुम्ही एकट्याने विचार करून होणार आहे व्हय, असू दे की घालूया.
असू दे, नाही नाही तसं मी एकट्याचा विचार नाही सांगतोय. तुझ्या मामाचं पोरग सेल टॅक्स अधिकारी आहे, कुठं शिकलाय तो?
ते मराठी शाळेत पहिलं सगळी मराठी शाळेच होती हो, तो मराठी शाळेतच शिकलाय,
मग ते नाही नाही आता तुझा भाचा आहे तो, भाचा MR आहे, काय करतोय तो, कुठं शिकलाय?
तो मराठी शाळेतच शिकलाय.
मग आपलं पोरग पण होईल असा विश्वास ठेव. त्या लोकांना पण का नाही आपल्या घरच्या का पोरांसारखी काळजी घेत्यात, तिथं पैसे घेतात, तिथं पेन पैशाचं करतात. तुला पैसे वाचव म्हणून म्हणलं नाही, घालूया पोरग्याला 10 लाख, पण पोरग तसं आहे का आपलं? त्या कुवतीचं आहे काय? त्या पोरग्याला अभ्यास पेलेल काय? बेचा पाडा म्हणून म्हटल्यावर 3 वेळा पाणी प्यायला उठतंय ते, बे की बे म्हणतंय, पाणी प्यायला उठतंय. हा क्या बे म्हणायची पाळी त्या, चल बे. हा इंग्लिश स्कूलला घालणार, लोकांचं बघून घालू नकोस.
हो.
बरं, 3 गॅदरिंग वर्षातनं 3 गॅदरिंग, मग काय आपल्याला गौतम पाटील संग ईर्ष्या करायची काय पोरासनी घेऊन?
अहो वर्षातनं 3 गॅदरिंग असतात.
तीन तीन गॅदरिंग, गॅदरिंगचा खर्च वेगळा. ऐक, सुनो सुनो, stop, listen to me, come on everybody, come on. मी सांगतो ऐक, मी काय म्हणालोय, 3 वेळा गॅदरिंग, हा, शनिवार रविवार सुट्टी, सणाला वाराला सुट्टी, कपडे वेगवेगळे, बुधवारी वेगळी, गुरुवारी वेगळी, शुक्रवारी वेगळी, एक दिवसाच युनिफॉर्म, केस कापायची आठवड्याला, नख काढायची 2 दिवसाला. पण मी म्हणतो खांजळाय तर नका नकोत काय, थोडी तरी खांजळायचं म्हणून. हा, त्याच्या आईला उगाच नाही ते उगाच काय डोक्यात घेऊ नकोस. प्रायव्हेट स्कूल आणि इंग्लिश स्कूल, मी सांगतो ऐक, इंग्लिश स्कूलला मला काय त्यांना नावं ठेवायचं नाही, काय नाही, पण ऐक, जे तुला ज्ञान जे इथं आपल्या फ्रीमध्ये मिळतंय, जे ज्ञान आपल्याला चांगलं म्हणजे तुझ्या कुवतीप्रमाणे चांगलं मिळतंय, ज्या काय सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे मिळत आहेत, तर लोकांचं बघून आपण कशाला काय करायचं, आपल्याला नाही करायचं ते. आपण आपलं तुझं बघ, तू मराठी शाळेत ग खोबरेल त्याला लावून ग दोन येण्या घालून शाळेत त्या गेलीस, आणि तुझं पोरगं तुला रिक्षात नाही वडापमध्ये जायची इच्छा आहे तुझी, नाही ते करू नकोस.
हो गप बसा. ते पलीकडचं पोरग बघितलं सगळं कसं इष्टीने येतंय शाळेतनं.
मग येऊ दे की, माझं पोरगं इष्टीने गेलं तर काय मला वाटतंय बघ, सर्व्हिसला लागणार नाही, इष्टीतनं गेलं तर ते कंडक्टर होऊनच घराकडे येईल बघ.
तुम्ही असं का विचार करताय आपल्या पोरग्याबद्दल?
तुम्ही तसा काय विचार करताय आपल्या नवऱ्याबद्दल? आम्हाला का वाईट लावून ठरवायला तुम्ही? मी सांगतो ऐका, तुम्ही फेस्टिवललाच पैसा वाढणार, तुम्ही मला सांगू नका, तुम्ही मी कामावर जाणार, तुम्ही मला फोन करणार, पोरग्याचं गॅदरिंग आहे म्हणून सांगणार, पोरगं सलीला जाणार आहे म्हणून सांगा, 35 कोटी रुपये काढून ठेवायला लागतील तुम्हाला मग. हा, मला तुला सांगतो बघ, सरकारी शाळा विजय असो, मला वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय बघा, नाही तर तुमची पोरं इंग्लिश स्कूलला आणि तुम्ही कुठतरी का नाही अमेरिकेला कुठतरी राहावा जावा अमेरिकेत, आणि मी एकटाच राहतो, वन मॅन शो. खरं मी सांगतोय ते ऐक, सरकारी शाळेत पोरगेला घालूया, सगळ्या सुविधा आहेत, सगळं सगळं चांगलं आहे. जरी तुला वाटलं इंग्लिश स्कूलला पोराला घालूया तर घालूया, पण 2-4 वर्षे पहिला बघूया. कित्येक लोक मोठमोठ्या हुद्द्यावर असणारी, कित्येक चांगल्या चांगल्या सगळ्या पदवीवर असणारी लोक आता जी आहेत ती मराठी शाळेतूनच मोठी झाली, आपल्या सरकारी शाळा ओस पडल्या. मी काय तुला लय मोठा संदेश द्यालो, शिक्षण द्यालो असं काय नाही, मी बी नवीन आपास आहे, मला बी सर मारलं की मला फिट येत होती म्हणून मी सांगत होतो. मला माझ्या बाबतीत जे काय वाटतंय ते मी सांगतोय. आपली परिस्थिती नाही आहे, पोरग्याला 15,000 घालला काही अडचण नाही, तिथनं पुढे फेस्टिवलचं पैसे घालायला काय अडचण नाही, सलीचं पैसे घालायला काय अडचण नाही, सगळं घालून सुद्धा जर पोरगा आणि परत सेम त्या पद्धतीनेच मार्क लिस्टमध्ये येत असेल आणि पोरग्याला नुसता म्हणून पळवायचं म्हणूनच आणि ईर्ष्या करायची म्हणूनच पोरासनी घालायचं असेल तर नको. तुला काय वाटतंय बघ, मी लय काय बोलत नाही, मी चाललोय आता 120 ओल्ड मंकचा गट्टू घेऊन माळावर. हा
बरं राहू दे, या घराकडे या, ते राहू दे,
हा ठीक आहे.
घालूया कुठतरी या,
कुठं तर घाले म्हणजे काय बचत गटात घालतीस काय मग? कुठं घालतीस बचत गटात घालतीस?
घाला तिकडे कुठतरी या, तुम्ही घराकडे या खरं.
हा हा हा.